नमस्कार मित्रांनो, मी आहे ज्ञानेश्वर कव्हर. स्वागत आहे आपलं DK MULTISERVICES या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत एम पी एस सीवर आपला जो काही मोबाईल नंबर असतो आणि email id जो काय असतो, तर तो जर तुम्हाला अपडेट करायचा असेल तर तो कशाप्रकारे तुम्ही आता अपडेट करून घेऊ शकता आणि तुमचा प्रोफाईल जे काय आहे तर त्यामध्ये चेंजेस कशाप्रकारे करू शकता, हे सर्व काय आपण आजच्या प्रोसेसमध्ये म्हणजेच आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम बघा, इथं एम पी एस सीच्या ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे. त्यानंतर ऑनलाईन फॅसिलिटीजमध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशन सिस्टीम या टॅबवर क्लिक करायचं आहे. या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर इथं नवीन विंडो ओपन होणार आहे. त्यानंतर बघा, इथं forgot or reset email I D and mobile number ही जी काही लिंक दिसत आहे तर या लिंकवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. या लिंकवर क्लिक केल्यानंतर बघा, तुमच्यासमोर इथं forgot or reset email I D and mobile number इथं ओपन होईल. जर तुम्हाला email id update करायचं असेल तर email I डीवर ठेवा किंवा मग मोबाईल नंबर अपडेट करायचा असेल तर मोबाईल नंबरवर तुम्ही इथं रेडिओ बटन ठेवू शकता. आपण आजच्या व्हिडिओमध्ये email id पाहू. तर बघा, तुमचा जो काही जुना email id आहे तो तुम्हाला टाकायचा आहे. कॅन्डिडेट फर्स्ट फर्स्ट नेममध्ये तुमचा फर्स्ट नेम, मिडल नेममध्ये मिडल नेम आणि कॅलेंडरमधून तुमचे जे काही डेट ऑफ बर्थ आहे ते सिलेक्ट करायचे आणि व्हेरीफाय बटनावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. व्हेरीफाय या बटनावर क्लिक केल्यानंतर बघा, तुमची डिटेल इथं व्हेरीफाय होईल आणि तुमच्यासमोर इथं नवीन विंडो ओपन होईल. बघा, तुमची डिटेल इथं व्हेरीफाय झालेली आहे. आता तुम्हाला नवीन जो काही email id टाकायचा तो email id टाकायचा आहे. गेट ओ टी पी या बटनावर क्लिक करायचं आहे. तुमच्या ईमेलवर एक ओ टी पी जाईल, तर तुमचा जो काही ईमेलवरचा ओ टी पी आहे तर तो तुम्हाला इथं enter O T P send to new email I D या फील्डमध्ये तो ओ टी पी टाकायचा आहे आणि व्हेरीफाय ओ टी पी या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा, तुमचा इथं ओ टी पी व्हेरीफाय होईल. आता तुम्हाला सेव्ह बटनावर क्लिक करायचं आहे. सेव्ह या बटनावर क्लिक केल्यानंतर बघा, तुमचं इथं email id verify झालेला आहे. आता तुम्ही इथं लॉग इन करून क्रॉस चेक करून घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्हाला मोबाईल नंबर किंवा email id update करून घ्यायचा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.